Hey everyone, welcome back to my channel. आज आपल्या व्हिडिओमध्ये खूप जास्त प्रश्नांची उत्तरं मिळणार आहेत. जर या सगळ्या गोष्टींमध्ये, ह्या सगळ्या प्रश्नांमध्ये तुमचा एखादा प्रश्न असेल तर तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्की त्याचं उत्तर आज मिळेल. जास्तीत जास्त स्किनच्या रिलेटेड आणि हेअरच्या रिलेटेड, कारण थंडी सुरू झाली आहे, स्किन खूप जास्त ड्राय व्हायला लागते. माझी ऑइली आहे तरी पण खूप जास्त ड्राय होते, कारण थंडी आहेच एवढी. त्यामुळे स्किनची तर केअर करायची आहे आपल्याला, कारण स्किन छान ग्लो दिसलाच पाहिजे स्किनवरती. खूप रखरख आणि पांढरट त्वचा बिलकुल कुणालाच नाही आवडत. तर मागच्या काही व्लॉग्समध्ये तुम्ही नाईट क्रीमविषयी विचारलं होतं, तर हा क्वेश्चन तुमचा असेल तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. Night Cream कोणती लावायची हे बघा. तर रात्री आपण चेहऱ्यावरती काय लावून झोपतो यावरती खूप डिपेंड असतं आपल्या स्किनचा ग्लो किंवा स्किनचा एक पोत म्हणतो आपण, सुधारतो दिवसेंदिवस. आणि आता आपलं वय होत जाईल तसं तसं आपल्या स्किनवरती वेगवेगळे प्रॉब्लेम्स निर्माण होतात, वेगवेगळ्या गोष्टी, रिंकल्स यायला लागतात, असे इथे फाईन लाईन्स, फाईन लाईन्स. तर ते सगळं थांबवायचं असेल तर कुठलाच उपाय नाही आहे, कारण ह्या सगळ्या गोष्टी एकतर आपण काय करू शकतो की एजिंग तुमचं कमी करू शकतो. म्हणजे बघा, आपल्याला तर थोडंसं वय वाढत चाललंय तर आपण ह्या सगळ्या गोष्टी वापरून daily skin care routine, day care routine आणि नाईट स्किन केअर रुटीन असं सगळं आपण फॉलोअप जर घेतलं तर नक्कीच आपली स्किन थोडीशी 10 वर्ष लहान असल्यासारखी दिसेल. पण एक असतं की एजिंग कमी होत नाही, आपलं वय वाढणार तसं आपल्या स्किनचंही वय वाढणार. पण या सगळ्या गोष्टी आपण थोड्याशा सावकाश करू शकतो, स्लो डाऊन करू शकतो. तर त्यासाठी आपण काय यूज करू शकतो, मी काय करते ते मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. माझी स्किन नॉर्मल टू ऑइली आहे, खूप जास्त ऑइल येतं उन्हाळ्यामध्ये आणि मग बाकी ऋतूंमध्ये नॉर्मल असते. आणि हिवाळ्यामध्ये, या वेळेसच्या हिवाळ्यामध्ये माहीत नाही अशी काय कुठली थंडी आहे, माझी स्किन पांढरी पडायला लागली आणि ड्राय होतीये असेल प्रोडक्ट्समुळे, कारण कोलॅबरेशनचे जेवढे प्रोडक्ट येतात त्या सगळे प्रोडक्ट मी यूज करते, त्यामुळे असेल की माझी स्किन थोडीशी वायबल होतीये. तर चला सुरुवात करूया. एक तर मी केसांपासून सुरुवात करणार आहे. नाही, खाड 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 आवाज यायला लागणार तुम्हाला. आज मी हेअर वॉश केलं आहे आणि कंडिशनर मी यूज करत नाही. एक असतं बघा, कंडिशनर प्लस शॅम्पू जो असतो तो मी यूज करते, कारण परत एक तर शॅम्पू करा नंतर कंडिशनर करा, नाही झंझटमध्ये पडावं असं वाटत. म्हणून मग मी काय करते, ते मिक्सवाले येतात बघा शॅम्पू प्लस कंडिशनर, तर तसे घेते. आणि जे कोलॅप्से येतात म्हणजे फ्रीवाले प्रोडक्ट येतात ते शक्यतो मी यूज करते. पैसे घालायला जात नाही जेन्युइनली सांगायचं झालं तर, कारण कुणालाही फ्रीचे प्रोडक्ट आले तर ते विकत प्रोडक्ट घ्यायला जाणार नाहीत. पण माझ्याकडं सिरम जे आहे, मी सिरम नेहमी सांगते की मी जे सिरम आहे ते कोलॅबरेशन्सचे कुठले सिरम मी यूज करत नाही. एक तर लिओनचं हे आहे आणि दुसरं एक जे होतं त्याचं नाव मी तुम्हाला सांगणार नाही, कारण परत काय होतं ते डॉक्टरांकडनं मी घेतलं होतं. माझ्या केसांमध्ये खूप जास्त डॅन्ड्रफ झालेला होता, तर त्यावेळी डॉक्टरांनी मला 3500चं मेडिकल दिलं होतं. त्यातलं फक्त मी सिरम वापरते, ते पण मला छान वाटलं आहे म्हणून, आणि बाकीचे सगळे प्रोडक्ट मी फेकून दिले लिटरली, कारण तो पूर्ण जो डॅन्ड्रफ होता तो माझा मी माझ्या हेअर केअरच्या रुटीननेच घालवला आहे. बाकी गोळ्यांची किंवा अजून बाहेरून प्रोडक्ट लावायची खरंच गरज नसते असं मला त्यानंतर वाटलं पैसे गेल्यानंतर. तर तुमच्यापैकी पण कोणी असेल जे म्हणत असेल की एवढा मोठा प्रॉब्लेम आहे तर हॉस्पिटलमध्ये जाऊया आणि तो ठीक होईल, तर एकच सांगणं आहे त्यांना की जर स्किन किंवा केसांच्या बाबतीमध्ये काही प्रॉब्लेम झाला तर 100 वेळा घरी गोष्टी करून पहा आणि त्यानंतर वाटलं तर हॉस्पिटलमध्ये जा. कारण एकदा जर तुम्ही टॅबलेट वगैरे घ्यायला लागलात ना त्याची सवय लागू शकते आणि फायदा होत नाही. खूप जास्त मेजर गोष्टी असतील तर नक्की जा, कारण त्यासाठीच आहेत. सिरम जे हॉस्पिटलमधनं दिलेलं सिरम तुम्हाला ते सांगतात की तुम्ही रूट्सना लावू शकता का नाही, केसांच्या मुळांना लावू शकता का नाही. कारण माझ्यावाला जे होतं ना ते संपलं आहे, तर ते मला सांगितलं होतं डॉक्टरांनी की तुम्ही लावू शकता केसांच्या मुळांना, पण हे जे लिऑनचं आहे किंवा तुम्ही बाहेरून जे कुठलं सिरम घ्याल ते बिलकुल केसांच्या मुळांना नाही लावायचं, नाहीतर मग काय होतं केसांच्या मुळांना ते कमजोर करू शकतं आणि केसांची गळती वाढते, मग हेअरफॉल खूप जास्त वाढतो. आता हे झालं केसांचं, जे की सध्या रुटीन मी एवढंच फॉलो करते, अजून काहीच नाही. आणि डॅन्ड्रफ वगैरे पूर्ण माझा गेलेला आहे. तुम्ही माझे सुरुवातीचे ब्लॉग्स पाहिले असतील 1-1.5 वर्षाखालचे, तर त्यामध्ये माझ्या केसांमध्ये खूप जास्त डॅन्ड्रफ होता आणि आता बिलकुल नाही आहे. तर त्यानंतर एकतर सिरमचा हात वॉश करून यायचा आणि त्यानंतर स्किनवरती काय पण लावायचं. सिरम स्किनवरती लावायचं नाही कधीच, किंवा लागू द्यायचं नाही. आता वेळ आहे स्किनची, तर सध्या स्किनवरती Night Cream आपण कुठली लावली पाहिजे, तर ड्राय, नॉर्मल किंवा ऑइली तिन्ही स्किन टाईप्स असू द्या, तुम्हाला ह्या कंडिशनमध्ये खूप जास्त थंडी असेल किंवा नॉर्मली विंटर्समध्ये खूप ड्राय स्किन व्हायला लागते, पांढरं पांढरं यायला लागतं. माझी स्किन एवढी ग्लो करते, फक्त मी फक्त टोनर लावलं आहे आज, यानंतर काहीच नाही लावलं. तुमच्यासमोर मी लावणार आहे, मी जे काही लावणार आहे. पण संध्याकाळी आपण फेस वॉश करतो, एकतर सगळ्यांनाच थंडीमध्ये एवढा खूप कंटाळा येणार आता संध्याकाळी फेस वॉश करायचा, पण कितीही काहीही होऊ द्या, जर स्किन वाचवायची असेल तर संध्याकाळी कितीही उशीर झाला, कितीही थंडी असेल तर तरीही फेस वॉश करूनच झोपायचं. हा रूल सगळ्यात आधी तुम्ही स्वतःवरती लावा, म्हणजे काय होईल, तुमची स्किन जी स्किन केअर आहे त्याचा अर्धा हिस्सा तुम्ही जिंकलेला असाल, कारण त्यानंतर तुम्ही काय लावाल किंवा नाही लावाल, पण एक डर्ट असते, एक घाण असते दिवसभराची, ती निघून गेलेली असेल, त्यामुळे नंतरचं अर्धा हिस्सा तुम्ही जिंकलेला आहे. ओ तर सगळ्यात पहिले हे आहे, याचा एक वेगळा व्हिडिओ येईल, कोलॅबचा आहे. तर हॅलुजेल आहे बघा, याचा व्हिडिओ येऊन गेला आहे, आठवलं मला, याचा व्हिडिओ येऊन गेला आहे. हॅलुजेल आहे ज्यामध्ये नॉन स्टिकी नॉन ऑइली आहे. नो, तर हे रात्री तुम्ही लावू शकता. इथे फोटो देते मी मुद्दाम करायला. हो, नॉन कॉमेडोजेनिक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण प्रोडक्ट घेतो ना, तर आपल्याला नसतं माहिती की आपल्याला त्याच्यामध्ये काय पाहायचं किंवा नाही काय पाहायचं. तर एक मी पॉईंट सांगते की नॉन कॉमेडोजेनिक जे प्रोडक्ट असतात ते घ्यायचे, त्यामुळे तुमची एजिंगचं पण प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो. आणि एक प्रोडक्ट असेल तर फाईन किंवा एक प्युअर आपण गोष्ट म्हणतो, तर ती तुम्हाला मिळून जाईल नॉन कॉमेडोजेनिक. आणि ही आहे फर्स्ट. त्यानंतर द मॉमकॉमची आहे, जी मी खूप जास्त यूज केली ह्या दिवसांमध्ये, तुम्ही पाहू शकताय अर्धी झाली आहे आणि सध्या मी हीच यूज करते संध्याकाळी. हो हो हो, तुलाच बोलते मी. तर दुसरीवाली ही द मॉमकॉमची Night Cream. आणि तिसरी आणि शेवटची ही आहे ST Botanica. ही ह्या ब्रँडविषयी मी बऱ्याच वेळा सांगितलं होतं की यांचं व्हिनेगर मस्त असतं. आणि दुसरी गोष्ट, ह्यांचं जे ॲलोवेरा जेल होतं ज्यामुळे माझ्या स्किनवरती रिॲक्शन आली होती, पण ह्यांचंच बोटानिका ST बोटानिकाचं जे व्हिटॅमिन C Night Cream आहे, <laughs> रिहूने चॉकलेट आणली आणि मेन म्हणजे त्यांनी ती शेअर केली. गुड बॉय, माझ्याशी नाही त्याच्याशी सुद्धा. तर तिसरं आणि हे प्रोडक्ट सांगितलं की त्यांचे एक दोन प्रोडक्ट मला नाही सूट झाले, प्लीज वाजवू नका. तर नाईट क्रीमसाठी हे एक छान ऑप्शन आहे. एकतर ST Botanica छान ब्रँड आहे, व्हिटॅमिन C आहे यामध्ये, हॅलोरॉनिक ॲसिड पण आहे आणि ब्राईटनिंग Night Cream आहे. तर तुम्हाला तुमची स्किन थोडीशी ब्राईट करायची असेल, एक टोन लाईट करायची असेल तर नक्की तुम्ही ही यूज करू शकता. नेहमी अशा प्रोडक्ट जेव्हा मी दाखवते तेव्हा एक गोष्ट सांगते की जर तुमचा कलर सावळा असेल, काळा असेल, जसा की माझा सावळा आहे, खूप जास्त पांढरी शुभ्र मी नाही होऊ शकत कुठल्याच प्रोडक्टनी. थोडंसं काय होतं की तुम्ही नाईट क्रीम किंवा डे क्रीम असं छान रुटीन केलं की एक टोन तुमचा स्किन टोन जो आहे एक टोन लाईटन अप होतो, तुम्ही गोरे होणार नाही आहात. त्यामुळे तो एक गैरसमज काढून टाकायचा, तुम्ही ज्या टोनमध्ये आहात तो सुंदर आहे. आणि त्यानंतर एक तर ह्या तीन क्रीम झाल्या, ह्या तिन्हीही क्रीम मी सध्या अल्टरनेट डेजला वगैरे यूज करते. तुम्ही तसं करू नका, तुमच्या स्किन टोननुसार किंवा तुमच्या स्किन टाईपनुसार तुम्ही एकच क्रीम, कुठली तरी एकच गोष्ट लगातार यूज करा. माझ्या स्किनला तर सवय झाली. आणि आता आपले व्लॉग रोज येत आहेत, डेली येत आहेत, तर नक्की तुम्हाला कसे वाटत आहेत प्लीज सांगा. आणि तुम्हाला जी काही गोष्ट म्हणजे इन्फॉर्मेशन हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारत जावा. DMमध्ये काय येतात लोक, इथं कुणीच कमेंट करत नाही. आणि DM इंस्टाग्रामवरती, बाय the way माझं इंस्टाग्राम हँडल हे आहे, जे ज्यांना माहिती नाही आहे त्यांनी पाहू शकता.
आता मी नेलपेंट लावते. नेलपेंट मी कितीतरी महिन्यापासून लावलेलं नाही आहे. आज सहज म्हटलं तर Night Cream कुठल्या कुठल्या आहेत आपण एकदा सांगू शकतो. ह्या हिशोबाने मी पूर्ण ड्रॉवर चाळला आणि त्यामध्ये नेलपेंट्स निघाले भरपूर. त्यातला हा जो कलर आहे हा वाला म्हटलं न्यूड आहे खूप आणि छान दिसल ह्या हिशोबाने मी लावायला घेतला आहे. आता बघूया. एकतर हे ओरिफ्लेमचे सगळे आहेत माझ्याकडे, द वनचे ओरिफ्लेमचे नेलपेंट्स अगदी 400-500च्या रेंजमधले कुणीही विकत घेतलेले नाही आहेत. ज्यावेळेस मी हे ठेवायचे माझ्याजवळ त्यावेळेस तर भरपूर कलेक्शन आहे, तर ते आहे. आणि त्यातलंच हे टॉप कोटचं पण आहे की हे असे बघा बऱ्याच ब्रँडमध्ये सध्या येत आहेत की वरतून लावलं की छान नेलपेंट तुमचं टिकतं वगैरे, पण काय नसतं, दोन्ही भांडी केले की सगळे नेलपेंट जातात. मग ते 300चं असलं तरी आणि 400चं असलं तरी. तर चला मी पटापटा लावून घेते हे. त्यानंतर वरतून त्या नेलपेंट कोटची कोटिंग देते आणि आपला व्लॉग या ठिकाणी थांबवते. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. थोडंसं काहीतरी सांगण्याचा प्रयत्न केला आहे मी, कारण Night Cream म्हणजे रात्री झोपताना काय लावावं ह्यावरती खूप प्रश्न होते. तर म्हटलं आता आपण आपलं सांगूया. मी एरवी उन्हाळ्यात वगैरे नाईट क्रीम्स लावत नाही, यूज नाही करत, कारण काय आहे ना, माझी स्किन आहे ऑइली, बऱ्याच वेळा सांगितलं आहे. त्यामुळं एक ॲटोमॅटिक एक ऑइल येतं स्किनवरती, तर मला लावायची गरज नाही वाटली कधी. पण हिवाळ्यामध्ये सध्या तरी मी स्किन केअरचं नाईट स्किन केअर जरा हे करते, नाईट क्रीम्स वगैरे लावते. तर म्हटलं आपण शेअर करूया. चलो आजचा व्लॉग या ठिकाणी थांबवते. उद्या परत छानसा व्लॉग घेऊन येईल तुमच्यासाठी. तोपर्यंत टेक केअर, स्टे ट्यून, काळजी घ्या. Bye bye. हो हो हो, चलो या या या, बाय बाय. या वर या या या. काय झालं, काय झालं, यायचं. शी असते, शी शी आहे, शी. यावर.